ज्या व्यवस्थेला तिरंग्याचा तिरस्कार होता ती व्यवस्था मात्र आज घरघर तिरंगा म्हणून प्रचार करताना दिसून येत होती तर त्यांनी आर आर एसच्या कार्यालयावर गेली चाळीस पन्नास वर्षे तिरंगा देणं फडकवला नाही आणि आज ते तुम्हाला आम्हाला सामान्य माग नागरिकांना की ज्या नागरिकांना तिरंग्याचं अप्रूप आहे तिरंग्यावर प्रेम आहे स्वातंत्र्यावर प्रेम आहे अशा लोकांना घरघर तिरंगा लावण्याचा संदेश देत आहे हा दुटप्पीपणा लोकांच्यासुद्धा लक्षात येत आहे घरघर तिरंगा फडकवल्याने देशाची माणू उंचावत नसते तर तिरंगा हा प्रत्येकाच्या हृदयामध्ये असायला हवा आणि तो प्रत्येक नागरिकाच्या हृदयामध्ये आहे परंतु एका व्यवस्थेच्या हृदयामध्ये नाही आणि तीच व्यवस्था राजकारणाच्या उद्देशाकोटी तुम्हा आम्हाला तिरंग्याच्याबद्दल प्रचार करताना तुमच्या आमच्यापुढे दिसत आहे तर आज ऑलिम्पिक आजच्या स्थितीमध्ये ऑलिम्पिक चालू असताना ऑलिम्पिकमध्ये विनेश फोगाट ही सुवर्णपदक आणत असल्याची परिस्थिती असताना तिला हरविण्याचं षडयंत्र या देशातल्या सत्ताधारी प्रस्थापित व्यवस्थेत केलेलं आहे केलेलं आहे के असा अनेकांनी आरोप केलेला आहे काही तथ्यांशसुद्धा पुढे आणलेले आहेत ज्या विनेश फोगाटने ब्रिजभूषण सिंगवर विनयभंगाचा आरोप केला होता आणि न्याय मागण्यासाठी आंदोलन केलं होतं ते आंदोलन त्यावेळी पोलिसाकरवी मोडीत काढण्याचा प्रयत्न केला विनेश फोगाटला फरफटत नेलं पोलिसांनी अनेक महिला खेळाडू कुस्ती खेळाडू रस्त्यावर उतरल्या त्यांचं आंदोलन मोडीत काढलं आणि त्या ब्रीजविशेषीनं षड्यंत्र करून त्या ठिकाणी अंबानी या कुटुंबाच्या माध्यमातून नीता अंबानीच्या माध्यमातून त्या ठिकाणी षड्यंत्र करून विनेश फोगाटचं वजन वाढवण्याचा प्रयत्न केला तिला पाण्यातून काहीतरी देण्यात आलं अशा प्रकारचा आरोप होतो आहे खरंच यांना देशाचं प्रेम असेल देशाचा मान उंचावायचा होता तर खऱ्या अर्थाने जी संधी आली होती विनेश फोगाटच्या माध्यमातून सुवर्णपदक मिळालं असतं तर भारताचं नाव उंचावलं असतं परंतु ती संधी यांनी स्वार्थापोटी द्वेषापोटी गमावलेली आहे यांना कुठल्याही प्रकारचं देशप्रेम नाही ते पण तुम्ही आम्ही सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे जय जव जय शिवराय आपल्या समाज टी व्हीला सबस्क्राईब करा आणि ऐकून दाबा